श्रावण महिन्याच्या सुरुवातीला कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरात भक्तांची प्रचंड गर्दी उसळली आहे. भाविकांच्या सोयीसाठी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीने खास नियोजन केलंय.
3.5 शक्तिपीठांपैकी एक असणाऱ्या कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरात श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवसापासून भक्तांची लांबच लांब रांग लागली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही श्रावण सोमवार आणि शुक्रवारी भाविकांची गर्दी उच्चांक गाठण्याची शक्यता आहे. मंदिरासोबतच वर असलेल्या मातृलिंग मंदिरातही भक्तांची वर्दळ वाढली आहे. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीने भाविकांच्या सोयीसाठी विशेष व्यवस्था केली आहे. त्यामध्ये दर्शन रांगेचे नियोजन आणि सुरक्षिततेच्या उपाययोजना यांचा समावेश आहे. कोल्हापूर शहर पुन्हा एकदा भक्तिमय वातावरणात न्हावून निघालंय.
श्रावणाला आजपासून खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे. आजचा शुक्रवार हा श्रावणाचा पहिला शुक्रवार आहे. भाविकांच्या गर्दीचा विचार करता समितीनं भाविकांच्या दर्शनासाठी योग्य ती सुनियोजन केलेलं आहे. दुसरं एक म्हणजे श्रावण महिन्यामध्ये मातृलिंगाचं दर्शन हे श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवारी भाविकांना सकाळपासून संध्याकाळपासून खुलं असणार आहे आणि भाविकांना विनंती आहे की याचा भाविकांनी चांगल्या पद्धतीने मातृलिंग दर्शनाचा लाभ घ्यावा. सर्वसाधारण श्रावण महिन्यामध्ये जर शुक्रवारी आणि मंगळवारी त्या दिवशी भाविकांची गर्दी होईल असं अंदाज आहे. तथापि भाविकांची संख्या वाढल्या त्या दृष्टीने समितीनं भाविकांच्या सुस्थितीचे दर्शन रांगेचे योग्य ते नियोजन केलेलं आहे.